संत एकनाथ व वामनभाऊ महाराज पायी दिंडीचे जामखेड येथे स्वागत. खर्डा येथे संत एकनाथ महाराज व संत वामनभाऊ महाराज यांच्या पायी दिंडीचे भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी पालखीचे दर्शन घेतले व भाविकांमध्ये उत्साह निर्माण केला. संत एकनाथ महाराजांची पालखी खर्डा येथे मुक्कामी होती, तर वामनभाऊ महाराजांची दिंडी गहिनीनाथ गड, बीड येथून आली होती. दोन्ही पालख्यांचे स्वागत करीत महंत विठ्ठल महाराज, हरिभक्त परायण रघुनाथ बुवा, योगेश महाराज यांचा सत्कार करण्यात आला. वारकऱ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे रेनकोट वाटप करण्यात आले. प्राध्यापक शिंदे यांच्या हस्ते वाटप झाल्याने उपक्रमास विशेष महत्त्व प्राप्त झाले. या भक्तिमय सोहळ्यात प्राध्यापक मधुकर राळेभात, रवींद्र सुरवसे, संजय गोपाळघरे, प्रशांत कांबळे, सोनू सुरवसे आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले. वारीने खर्डा व जामखेड परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला.